विलेपार्ले पूर्व मुंबई येथील जैन मंदिर मुंबई महापालिका प्रशासनाने बुलडोझर लावून उद्ध्वस्त केले. देशभर व विशेष करून महाराष्ट्रातील जैन समाजात संतापाची लाट उसळली आहे. जैन समाजाच्या धार्मिक भावना दुखावल्या गेल्या आहेत. याचे तीव्र पडसाद समस्त जैन व अहिंसाप्रेमी समाजात उमटले आहेत. तीर्थंकर हे जगा आणि जगू द्या या संदेशाचे नायक आहेत. त्यांच्या उपदेशाने देशात शांती सहिष्णुतेचा महामार्ग प्रशस्त झाला आहे. स्वातंत्र्य व लोकशाहीचे रक्षण करणाऱ्या तीर्थंकरांचे मंदिर उद्ध्वस्त करून महापालिका प्रशासनाने संविधानाने दिलेल्या उपासनेच्या जैन समाजाच्या हक्कावर गदा आणली, हे शासनास व महापालिका प्रशासनास शोभनीय व समर्थनीय नाही. दिनांक एकोणीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सांगली जैन बोर्डिंगमध्ये सांगलीतील सकल जैन समाजाची बैठक संपन्न झाली. या बैठकीत जैन मंदिर पाडल्याच्या घटनेचा निषेध करण्यात आला. जैन मंदिर होते त्या ठिकाणी पूर्ववत महापालिका प्रशासनाने बांधून द्यावे व या प्रकरणी दोषी अधिकाऱ्यांना निलंबित करून कारवाई करावी अशी समाजाच्या वतीने मागणी करण्यात आली. शासनाला याचे गांभीर्य लक्षात आणून देण्यासाठी गुरुवार दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकल जैन समाज सांगली यांच्या वतीने कलेक्टर ऑफिसवर भव्य आक्रोश मोर्चा काढण्याचा निर्णय घेण्यात आला. आक्रोश मोर्चा विश्रामबाग येथील क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या पुतळ्यापासून सकाळी नऊ वाजता सुरू होऊन कलेक्टर ऑफिससमोर मोर्चाचे सभेत रूपांतर होऊन माननीय जिल्हाधिकारी सो यांना निवेदन देण्यात येणार आहे. या मोर्चामध्ये सर्व जैन समाजासह दिगंबर, श्वेतांबर, तेरापंथी, स्थानकवासी, मूर्तिपूजक समाज सहभागी होणार आहेत. जिल्ह्यातील माननीय खासदार व आमदार यांच्यासह सर्व लोकप्रतिनिधींना जैन समाजावर होत असलेल्या अन्यायाचे गांभीर्य राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या लक्षात आणून द्यावे आणि या आक्रोश मोर्चामध्ये सहभागी व्हावे असे आवाहन करण्यात आले आहे. पत्रकार परिषदेसाठी दक्षिण भारत जैन सभेचे अध्यक्ष श्री भालचंद्र पाटील, चेअरमन श्री रावसाहेब पाटील, मुख्य महामंत्री डॉक्टर अजित पाटील, श्री रोहन मेहता, श्री जतीन शहा, श्री महावीर बन्साली, श्री साहिल शहा, श्री जयेश जैन आदी मान्यवर उपस्थित होते.
जैन मंदिर पाडलं, त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही सगळे सर जैन बांधव एकत्र चोवीस तारखेला येऊन एक मोर्चा काढतोय. जो हा जैन समाज आमचा शांतताप्रिय आहे, त्याला एक आक्रोश मोर्चा काढण्याची वेळ आली, याची सरकारनं आणि सगळ्या लोकांनी नोंद घ्यावी आणि कुठल्याही परिस्थितीत अशा प्रकारच्या कुठलंही मंदिर असून दे, ते कुठल्याही देवाचं कुठलंही मंदिर असून दे, ते पाडू नये याची सर्व दक्ष दक्षता सर्व प्रशासनानं घ्यावं आणि सरकारने घ्यावं याची नोंद करा नोंद व्हावी याच्यासाठी आम्ही हा मोर्चा काढतोय. सर्वांनी या मोर्चाला हजर राहायचं आहे.
चोवीस तारखेला आक्रोश मोर्चा जो निघतो आहे त्या मोर्चासाठी सर्व पंथाच्या समाजाने एकत्रित येऊन ह्या मोर्चामध्ये सहभागी व्हावं असं दक्षिण भारत जैन सभेतर्फे मी आवाहन करतो. तसंच जैन अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाची जी स्थापना झाली ती खरं तर जैन समाजाचे मंदिरं असू देत, तीर्थक्षेत्र असू दे, याच्या संरक्षणासाठी झालेले आहे. एवढं मोठं महामंडळ सरकारनं करूनसुद्धा आणि हे महामंडळ असतानासुद्धा अशा पद्धतीची घटना होते ही दुर्दैवी गोष्ट आहे. आणि यापुढं असल्या पद्धतीची घटना होणार नाही याची काळजी सरकारने पण घ्यावी. आणि हा विषय मी महामंडळामध्ये मांडून हा ह्याचा पाठपुरावा करून त्याच ठिकाणी मंदिर व्हायला पाहिजे असं आग्रहानं आम्ही त्याबद्दल मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना भेटून सांगणार आहोत.
सोळा एप्रिल रोजी विलेपार्ले मुंबई येथे जैन समाजाचे जे मंदिर होतं, तीस वर्षापूर्वीचं जुनं मंदिर हे महापालिका प्रशासनाने जे अधिकृ अनधिकृत म्हणून पाडलं, त्याबद्दल समाजा आज फार मोठी संतापाची लाट उसळलेली आहे. खरं तर ते मंदिर हे तीस वर्षापूर्वी जुनं मंदिर कोणतेही हे न देता, पूर्वसूचना न देता एका कोणाच्या तरी हॉटेल व्यावसायिकाला मदत करण्याच्या उद्देशानं त्या मंदिरावर कारवाई झाली. त्याबद्दल समस्त दिग समाज, जैन समाज हा नाराज झाला. त्यासाठी मुंबईतसुद्धा फार मोठा मोर्चा निघाला आणि चोवीस तारखेला भारतभर ह्या संदर्भात निषेध व्यक्त करण्यासाठी, आक्रोश व्यक्त करण्यासाठी मोर्चा निघतोय. आज सांगलीत आम्ही चोवीस तारखेला सकाळी नऊ वाजता विश्रामबाग इथून क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या पुतळ्यापासून हा मोर्चा सुरू होईल. पण तो कलेक्टरना आम्ही अकरा वाजता निवेदन देऊन तिथं सभेत रूपांतर होऊन ही हा मोर्चा पूर्ण होईल. त्यासाठी सर्वच जैन बांधवांनी, समस्त जैन बांधवांनी, सकल जैन समाज यासाठी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून ह्या मोर्चास पाठिंबा द्यावा अशी विनंती आहे.